नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं अतुल सर ओनली ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये तुम्हाला मी gerund कसं वापरायचं हे तुम्हाला शिकवणार आहे आणि gerund विषयी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. gerund म्हणजे काय, gerundचा वापर कसा केला जातो, राईट, कशा पद्धतीने केला जातो हे पूर्ण तुम्हाला माहिती इन डिटेल्समध्ये आज ह्या सेशनमधून मी शिकवणार आहे आणि याचा ग्रॅमॅटिकल प्रोग्रामही तुम्हाला सांगणार आहे. पहा, त्याआधी तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. बघा, तुम्हाला एक कन्सेप्ट क्लिअर करून देतो. gerund म्हणजे काय लक्षात घ्या, म्हणजेच तुमचं ing युक्त रूप. मग ing कशाला लागतं? वर्ब. जसे की बघा, वर्ब म्हणजे काय? क्रियापद. काय वर्ब म्हणजे काय? क्रियापद. आता वर्बचे किती फॉर्म आहेत? तीन फॉर्म आहेत. जसे की बघा, टू गो, वेंट आणि गॉन. आता तुम्हाला हे ing कुठल्या रूपाला लावायचं आहे बघा, हा फर्स्ट, हा सेकंड आणि हा थर्ड. म्हणजे तुम्हाला फर्स्ट फॉर्मच्या रूपाला तुम्हाला काय करायचंय, म्हणजे जो फर्स्ट फॉर्म आहे त्यालाच तुम्हाला काय करायचंय, ing लावायचंय. जसे की गो असेल तर त्याचं काय होईल, गोइंग. आता दुसरं पहा, कट, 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 कट म्हणजे कापणे. आता कट आहे तर ह्याचा ing लावताना काय होणार, डबल टी. ओके, नंतर आहे मेक, मेड, मेड. मेक पहा, यात तुम्हाला ई रिमूव्ह करायचं आहे आणि त्याऐवजी काय करायचं, तुम्हाला ing वापरायचं आहे. बघा, आता हा कन्सेप्ट तुम्हाला मी एक्सप्लेन करतो, डबल डी कसा काय आला ते. बघा, त्यासाठी तुम्हाला वॉवल्स आणि स्वर हे तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. बघा, ए, I, O, U आणि ई हे काय तुमचे वॉवल्स पाच. ह्याला आपण मराठीत काय म्हणणार, स्वर. ह्यांना सोडून जे उरतात त्यांना काय म्हणतो आपण, कन्सोनंट. कन्सोनंट म्हणजे काय, व्यंजन. बघा, आता गंमत काय बघा, याच्यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस ing gerund करायचं असतं काय, त्यावेळेस तुम्हाला काही वर्ब्स मध्ये तुम्हाला काय करायचं की तो शब्द ing लावायच्या आधी तो शब्द तुम्हाला काय करायचा आहे, दोन वेळेस लिहायचा असतो. जसे की बघा, इथं मी तुम्हाला दिला होता कट, ing लावल्यानंतर काय झालं, कटिंग. ओके, आता हे कसं झालं? CUT cut. आता यू आलाय, यू नंतरचा जो शब्द आहे बघा, यू काय आहे ह्याच्यात आलाय का? यू ह्या वॉवल्स मध्ये आला आहे. म्हणजे ज्यावेळेस सिंगल वॉवल असेल वर्ब मध्ये शेवटी, त्यावेळेस तुम्हाला त्यानंतरचा शब्द काय करायचा, दोनदा घ्यायचा. जसे की बघा, आता याला ing लावताना काय होईल? Double T. Okay, आता एक छोटं होतं, आता आपण एखादं मोठं वर्ब घेऊ, फॉरगेट. आता इथं काय आलंय? सिंगल ई आलाय का? ई हो आलाय. महिला ing लावताना काय करायचं तुम्हाला? डबल, फॉरगेटिंग. ओके, आलं लक्षात? फक्त काय करायचं तुम्हाला, शेवटचा शब्द व्यंजनाच्या आधी जर सिंगल मध्ये वॉवल आला असेल तर त्यानंतरचा शब्द तुम्हाला काय करायचा आहे? डबल घ्यायचा आहे. Okay, very simple concept. आणि दुसरं काय, मेक. शेवटचा ई असेल तर तो तुम्हाला रिमूव्ह करायचा आहे आणि त्याऐवजी तुम्हाला काय करायचं आहे? ing. फक्त सिंगल ई, डबल ई असेल तर नाही, डायरेक्टली ing. आता बघा ना, सी, सी म्हणजे पाहणे, डबल ई, त्याला डायरेक्टली तुम्ही काय करू शकता? ing लावू शकता. फक्त हा जो नियम आहे हा सिंगल ई, जसे की बघा कम असेल तर शेवटचा ई निघून जाईल आणि त्याऐवजी ing येईल. ओके, हे लक्षात आलं तुमच्या? बघा, ज्यावेळेस तुम्ही हा कन्सेप्ट लक्षात आला INGचा, हे लक्षात घ्या की तुम्हाला ing कोणाला लावायचंय? वर्बला लावायचंय. वर्ब शिवाय तुम्ही दुसऱ्या कशालाही वापरू शकत नाही. आता ह्याच्यामध्ये gerund चा वापर आपण पाहू, कसा कसा त्याचा वापर केला जातो. बघा, पहिलं जे आहे त्याचं तुम्हाला चार्ट काढून दाखवतो मी. ing. Okay, कुठं कुठं वापर होतो ते बघा. पहिला वापर आहे त्याचा tense मध्ये होतो. ओके, मग कुठले कुठले tense आहेत? पहिला tense आहे त्याचा कुठला? प्रेझेंट पार्टिसिपल. दुसरा आहे पास्ट पार्टिसिपल, म्हणजेच कंटिन्युअस प्रेझेंट tense, म्हणजे I am going म्हणजे मी जात आहे ते ह्याच्यामध्ये येईल, आणि I was going ते ह्याच्यामध्ये येईल. tense मध्ये दोन काळात होतो. आता त्याच्यानंतर पहा gerund. ओके, आता याचा वापर कुठं होतो? पहिला आहे वाक्याचा, वाक्याचा काय कर्ता, म्हणून. म्हणजे जसे की बघा, रेस्टिंग is rusting, म्हणजे सुरुवातीला काय आले? वर्ब आले, आहे की नाही? रेस्टिंग किंवा कलेक्टिंग कॉइन्स his passion, म्हणजे सुरुवातीला काय आले? कलेक्टिंग, म्हणजे कलेक्टला काय केले? ing लावून त्याला कर्ता म्हणून वापरलेले, राईट? म्हणून वाक्याचा कर्ता म्हणून. हे लक्षात आलं तुमच्या? त्याच्यानंतर आहे क्रियापदाचा कर्म म्हणून. काय? क्रियापदाचा कर्म म्हणून. जसे की बघा, वाक्यरचना लिहून देतो. He started playing. आता हे काय तुमचं क्रियापद आहे आणि त्याचं कर्म म्हणून काय केलं इथं? ing युक्त वापर केलेला आहे. ओके, हे लक्षात आलं तुम्हाला? क्रियापदाचा कर्म म्हणून he started playing. आता त्याच्यानंतर आहे काय की शब्दयोगी अव्ययाचा कर्म म्हणून. काय? शब्दयोगी अव्ययाचा कर्म म्हणून ing चा वापर केला जातो. बघा आता कसं तुम्हाला एक्झाम्पल देतो. मी एकाला पाठ पुसतो तर लक्षात घेऊन जाईल. हे लिहून घ्या वाटलंच तर चार्ट, खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं मी तुम्हाला. आता शब्दयोगी अव्यय म्हणजे काय आधी समजून घ्या. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय की शब्दांना जोडणारे शब्द म्हणजेच काय? शब्दयोगी अव्यय. त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणलं जातं? प्रिपोजिशन्स. काय? प्रिपोजिशन्स. तसं वाक्यांना जोडणारे शब्द म्हणजेच कंजंक्शन, म्हणजेच उभयान्वयी अव्यय. हे खूप महत्वाचे पार्ट्स आहेत, यांच्यावर अभ्यास करा म्हणजे तुम्हाला वाक्यरचना बऱ्याच बनवता येतील आणि तुम्हाला ग्रॅमॅटिकल प्रोग्राम पण समजून जाईल. आता शब्दयोगी अव्ययचा कर्म म्हणून जसं की बघा, he is fond of eating rice, म्हणजे तो भात खाण्याचा शौकीन आहे, बरोबर. He stopped me from going there, त्याने मला तिथे जाण्यापासून थांबवलं. आता इथे फ्रॉम काय आहे तुमचं? शब्दयोगी अव्यय आहे. ऑफ काय आहे तुमचं? एक शब्दयोगी अव्यय. त्याच्यानंतर वर्ब घेतले आणि त्याला काय केले? ing लावले, म्हणजेच काय? शब्दयोगी अव्ययाचा कर्म म्हणून. म्हणजे हे तुमचं शब्दयोगी अव्यय आणि त्याचा कर्म म्हणून ing युक्त त्यांनी तिथं वापर केलेला आहे. आता ज्यावेळेस आपण gerund, लक्षात ठेवा हा नियम आहे, gerund चा आपण नाम म्हणून वापर करतो, त्याला दुसरं एक नाम आहे, म्हणजे त्याला दुसरा एक शब्द आहे, ते आहे वर्बल नाउन पण असे म्हणतात त्याला. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जेरंडचा वापर नाम म्हणून करता त्याला एक दुसरं नाव आहे वर्बल नाउन असंही त्याला म्हणलं जातं, हे लक्षात ठेवा. आता ह्याच्यामध्ये आहे तुमचा ग्रामॅटिकल प्रोग्राम बघा कुठला, he started playing. आता तुम्हाला सांगितलं यूज gerund किंवा यूज ing. आता इथं खाली तुम्हाला दिलं असेल ब्रॅकेटमध्ये यूज, सॉरी रिमूव्ह ing म्हणलं जाईल, सॉरी रिमूव्ह ing म्हणलं जाईल किंवा यूज इन्फिनिटिव्ह. म्हणजेच काय करायचं तुम्हाला ह्याच्यामध्ये, ह्या वाक्यामध्ये ग्रामॅटिकल प्रोग्राम काय करायचं तुम्हाला बघा, इथे तुम्हाला सोडून देतो, मग लक्षात येईल. याचं उत्तर he started to play. फक्त काय करायचं तुम्हाला, ing काढायचं, वर्ब आहे तसं तसं, आणि त्या वर्बच्या आधी तुम्हाला काय वापरायचंय, टू वापरायचंय. म्हणजे काय होईल, तुम्ही रिमूव्ह केलं ing, ing काढून तुम्हाला काय वापरायचंय, ing काढून टू वापरायचे. ओके, लक्षात घ्या, ing वापरून तुम्हाला टू वापरायचे. बघा ing कुठल्या कुठल्या पद्धतीने वापरलं जातं हे सगळं याच्यामध्ये मी सांगितलंय आणि ग्रामॅटिकल प्रोग्राम पण सांगितलंय. लक्षात काय ठेवायचंय, जो दुसरा वर्ब, दोन वर्ब असतात लक्षात ठेवायचा, वाक्यामध्ये दोन वर्ब असतात. पहिला वर्बच्या नंतर जे कुठलं वर्ब येईल त्याला ing लावलेलं असतं, मग ते ing काढून दोन्ही वर्बच्या मध्ये टू घ्यायचं. ओके, आणि एक मोस्ट म्हणजे सांगायचं की ज्यावेळेस हे ing म्हणजे कटिंग किंवा मेकिंग, जसे की बघा आता इथं जर असेल he started making, बघा लक्षात घ्या कन्सेप्ट काय. आता इथं सांगितलं की he started making, बघा आपण मेकिंगची स्पेलिंग काय आहे, MAKE, बरोबर आहे. मग हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की शेवटी ई घ्यायचा की नाही. मग त्यासाठी तुम्हाला थोडे बहुत वर्ब्स पाठ असणं गरजेचे. जसे की बघा he started to make, आलं लक्षात, कारण की आपण काय केलं होतं, जो सिंगल ई होता, सिंगल ई काढून काय केलं होतं आपण, ing वापरलं होतं. ओके, आता डबल टी असेल, he started cutting, काय He started cutting. इथं मग फक्त काय येईल? He started to cut. म्हणजे डबल टीचा एक टी निघून जाणार, ing निघून जाणार. म्हणजे काय होईल? हे वालं टी आणि हे ing असं निघून जाणार. हे तर लक्षात तुमच्या, हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात आला पाहिजे की कुठं काय येणार आणि कसं काय येणार. ओके, हे तुम्हाला सगळं समजावले. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर पहिले चॅनल सबस्क्राईब करा आणि लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण इन्फिनिटिव्ह हा प्रकार पाहू, म्हणजे हा ग्रॅमॅटिकल प्रोग्राम पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.